ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होतात अशी एक अपॉर्च्युनिटी आयुष्यातली तुमच्या आता एकदम जवळ येऊन ठेपलेली आहे. आज टेट थ्री पॉईंट ओ म्हणजे दोन हजार पंचवीसचं जे टेटचं नोटिफिकेशन आहे हे डिक्लेअर झालं. डेफिनेटली तुम्ही प्रत्येकाने नवीन जाहिरातीचा व्हिडिओ बघितला असेलच, नसेलही बघितला तर प्रत्येकाने लवकरात लवकर तो बघून घ्या. उद्यापासून म्हणजे सव्वीस मे दोन हजार सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ही एक्झाम या एक्झामचे ऍप्लिकेशन फॉर्म जे आहेत ते चालू होत आहेत. आणि मला असं वाटतं की मी एकमेव एक व्यक्ती आहे महाराष्ट्रातला की ज्याने सांगितलं होतं की परीक्षा चोवीस मेला होईल, पहिल्यांदा सांगितलं होतं. आणि आता तुम्ही नोटिफिकेशन आल्यानंतर चेक करून घ्या की एक्झाम जी आहे ही डेफिनेटली चोवीस मेलाच होईल आणि पाच जूनला एक्झाम संपेल, म्हणजे पहिली शिफ्ट ही चोवीस जूनला असेल आणि शेवटची शिफ्ट ही पाच जूनला असेल. मे बी आता कमी जास्त नंबर ऑफ ऍप्लिकेशनमुळे डेज वाढू शकतात, पण चोवीस मे पेक्षा डेट पुढे जाणार नाही किंवा मागे पण येणार नाही, पण चोवीस मे पासून डेफिनेटली एक्झाम चालू होईल. तर पुढच्या तीस दिवसांचं नोटिफिकेशन किंवा पुढच्या तीस दिवसांचा अभ्यास कसा करायचा, पुढच्या तीस दिवसांमध्ये नेमका आम्ही कसा प्लॅन करायचा, या संदर्भात आपले जे विद्यार्थी आहेत तेही डिमांड करत होते की सर लवकरात लवकर आम्हाला एक प्लॅन द्या, पुढच्या तीस दिवसामध्ये आम्ही नेमका Perfect प्लॅन कसा केला पाहिजे, कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे. तर तो एक प्लॅन जो आहे तो मी घेऊन तुमच्या समोर आलोय. त्यापूर्वी जे विद्यार्थी मला ओळखत नसतील तुमच्यासाठी दोन हजार बावीस तेवीस मध्ये जी टेट एक्झाम झाली होती त्या एक्झाम मध्ये मला एकशे बावन्न mark one fifty two marks होते. मी स्वतःही एक्झाम दिली होती आणि एक्झामची डिफिकल्टी लेवल असेल, बाकी सगळ्या गोष्टी असेल, या संदर्भात बरेच व्हिडिओ जे आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या समोर आलोच आहे. मी स्वतः हे मार्क विदाऊट अभ्यास न करता कशी मिळवले या संदर्भात पण एक व्हिडिओ जो आहे तो बनवला आहे, तोही डेफिनेटली तुम्ही बघून घ्या. आता मुद्दा येतो की सर तुम्ही यासाठी काही स्पेशल बॅचेस वगैरे चालवता का? तर हो, आपण ऑलरेडी एक विजयी भव बॅच वन पॉईंट झिरो चालू केली आहे. आपण उद्यापासून म्हणजे पुढच्या एक दोन दिवसापासून ऍक्च्युअली जुनी बॅच जी आहे त्यातले व्हिडिओ प्लस नवीन बॅचचे व्हिडिओ किंवा लेक्चर्स लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये ही नवीन बॅच आपण चालू करतोय, विजयी भव बॅच टू पॉईंट झिरो. आता तसं अठ्ठावीस दिवस तीस दिवस एक्झामसाठी राहिले म्हणून आपण या बॅचची फीस सुद्धा त्या हिशोबाने हजार रुपये ठेवली फक्त. स्ट्रिक्टली आपण I B P S pattern नुसार घेणार. आता मार्केटमध्ये बरेच लोक लिहितात की I B P S pattern नुसार घेतात, ऍक्च्युअल एक्झाम मध्ये जीके वगैरे येत नाही, जीके शिकवतात. ऍक्च्युअल एक्झाम मध्ये करंट अफेअर्स येत नाही, करंट अफेअर्स शिकवतात. ऍक्च्युअल एक्झाम मध्ये ज्या डिफिकल्टी लेवलचे क्वेश्चन येत नाही ते शिकवतात. आम्ही तेच शिकवतो जे परीक्षेला येतं. तर जे विद्यार्थी ज्यांनी अजून कुठली बॅच जॉईन केली नाही किंवा बॅच जॉईन केले पण घेऊन पश्चाताप होतोय सर तिथं आम्हाला जे परीक्षेला येतं ते नाही शिकवलं जातं, त्या शिक्षकांना जे येतं तेच शिकवलं जाते. तर तुमच्यासाठी ही बॅच जी आहे ही स्पेशली आपण लॉन्च केली आहे. यासाठी तुम्हाला काय करायचंय, एक्झाम नीतीचं ऍप जे आहे, एक्झाम नीती नावाचं ऍप जे आहे ते डाउनलोड करायचे, तिथून तुम्हाला ही बॅच परचेस करता येऊ शकते. या बॅचची फीस एक हजार रुपये. प्रत्येक विषयांची घटकपूर्ण तयारी म्हणजे प्रत्येक विषयांची मधल्या प्रत्येक टॉपिकची तयारी जी आहे पुढच्या तीस दिवसांमध्ये आपण करून घेणार. डेली क्वांट रिजनिंगचं एक लेक्चर, मॅथ्सचं एक मॅथ्सचं एक लेक्चर, रिजनिंगचं एक लेक्चर, इंग्लिशचं एक लेक्चर, मराठीचं एक लेक्चर, सामान्य जो सामान्य ज्ञान नाही बरं का, तुमचा हायर REASONING वाला जो पार्ट आहे, ज्याला आकलन क्षमता आपण तर्कवितर्कवाला जो पार्ट म्हणतो तो वाला जो पार्ट आहे तो ज्याला आपण तुम्ही सायकोलॉजी म्हणता, मानसशास्त्र, तो वाला पार्ट. म्हणजे असे पाच लेक्चर जे जे आहेत तुमचे डेली बेसिसवर चालणार, सोबत सोबत प्रॅक्टिस होणार. ज्या लेक्चर ज्या सब्जेक्ट्समध्ये जो व्यक्ती मास्टर आहे, जसं मागच्या दहा बारा वर्षापासून मी बँकिंगच्या एक्झामला शिकवतो, स्वतःच आमचं इन्स्टिट्यूट आहे, हजारो दरवर्षी निकाल प्रोड्यूस करतो बँकिंग फील्डमध्ये, तर आम्ही I B P S मध्ये शिकवतो, आम्हाला माहिती आहे I B P एसचा पॅटर्न काय. तसे इथं सगळे शिकवणारे जे शिक्षक आहेत हे I B P S related किंवा I B P एसच्या एक्झामला शिकवणारे, त्यामुळे एक्झॅक्ट I B P एसचाच पॅटर्न जो आहे हा आम्ही डेफिनेटली शिकू. ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय की सर आम्ही ऑलरेडी कुठेतरी बॅच घेतली आहे, आता आम्हाला शिकायची गरज नाही, आमच्याकडून प्रॅक्टिस करून घ्या, तुमच्यासाठी एक नवीन मेंटरशिप प्रोग्राम जो आहे हा आपण लॉन्च करतो. याच्याबद्दल एक वेगळा व्हिडिओ जो आहे हा डेफिनेटली यशाची शंभर टक्के हमी देणारा हा प्रोग्राम आहे. कारण या दिवसामध्ये काय येतं यापेक्षा म्हणजे किती शिकावं यापेक्षा तुम्ही किती अभ्यास करता किंवा किती प्रॅक्टिस करता हे जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि ती प्रॅक्टिस जी आहे या मेंटरशिपच्या माध्यमातून आपण करून घेणार आहे. याबद्दल उद्या एक वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर डेफिनेटली येईलच. पण आता मी सांगतोय की जे जे विद्यार्थी या मेंटरशिप प्रोग्रामसाठी इच्छुक आहेत अशा अशा विद्यार्थ्यांनी हा प्रोग्राम जॉईन करण्यासाठी एक्झाम नीती ॲप डाउनलोड करा. या प्रोग्रामची फीस मुद्दा म्हणून दोनशे रुपयेच ठेवली आहे. दोनशे रुपये ठेवण्यामागचं कारण असं की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी प्रॅक्टिसच्या प्रवाहात यावेत. फीस घेणं हा मुद्दा नव्हता, ऑथेंटिकली तुम्ही आमचे विद्यार्थी होतायत हा एक मुद्दा आहे आणि त्याच विद्यार्थ्यांना याचं गायडन्स मिळावं जे खरं खरं गरजू विद्यार्थी आहेत, बाकी काही नाही. ठीक आहे, आता पुढचा मुद्दा येतो की नेमका जो स्टडी प्लॅन आहे तो नेमका पुढच्या काही दिवसामध्ये कसा असला पाहिजे. बघा, स्टडी प्लॅन बनवायच्या अगोदरच मी तुम्हाला सांगतोय की ऍक्च्युअल एक्झाम मध्ये सब्जेक्ट्स कुठले कुठले आहेत, कारण बरेच विद्यार्थी इथं माती खातात, कारण बरेच शिक्षक त्यांना योग्य ती दिशा दाखवतच नाहीत. चुकीचं काहीतरी मी बरेच युट्यूब वगैरे बघतो, तर काही ठिकाणी मे बी ते थोडं जे एक्झाम ओरिएंटेड नाही घेता थोडंसं डीपमध्ये चाललंय, तर मला वाटत नाही की तेवढं शिकण्याची गरज आहे. जे एक्झाम ओरिएंटेड आहे तेच शिका. जसं मी अगोदर पण सांगितलं की सामान्य ज्ञान येत नाही. बघा, आता नोटिफिकेशन जो आलंय त्याच्या मागचा स्क्रीनशॉट काढलाय. आता जो सब्जेक्ट तुमचे आहे, सब्जेक्टमध्ये अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता असे दोन सब्जेक्ट आहे. अभियोग्यतेमध्ये काय काय येतं? गणितीय क्षमता, वेग आणि अचूकता, भाषिक क्षमता म्हणजे इंग्लिशवरचे क्वेश्चन, भाषिक क्षमता मराठीवरचे क्वेश्चन, अवकाशिक क्षमता, कला आणि आवड, समायोजन, व्यक्तिमत्व इत्यादी उपघटक सर्वसाधारणपणे राहतील. याच्यात कुठं तुम्हाला दिसतंय का सामान्य ज्ञान आहे, इतिहास आहे, भूगोल आहे, नागरिक शास्त्र आहे, चालू घडामोडी, अरे काहीच लिहिलेलं नाही, ते एक्झाम मध्ये येणार पण नाही. सोबत सोबत बुद्धिमत्ता चाचणी, बुद्धिमत्ता चाचणीमध्ये लॉजिकल REASONING. आता हवाला जो पार्ट याची डिफिकल्टी लेवल काय मेन्स सारखी येत नसते, बँकिंगच्या क्लर्क प्री सारखी असणार आहे, त्यामुळे याच्याबद्दल पण तुम्ही बिनधास्त राहा. याच्यामध्ये पण डिफिकल्टी लेवल फक्त एकदम इझी इझी लेवलची असणार आहे. ठीक आहे, मग जो सब्जेक्ट, जो सिलेबस आहे तोच सिलेबस आपण घेऊ आणि त्याच्या सिलेबसची आपण प्रॅक्टिस करून घेऊ, बॅचेसमध्ये असेल किंवा स्टडी प्लॅन देताना सुद्धा असेल. आता नेमका स्टडी प्लॅन दिवसभराचं नियोजन कसं असावं, कुठल्या वेळेत काय काय अभ्यास करावा. जसं मी सांगितलं गणित हा एक विषय. आता गणित विषयाला दिवसभरातले किती तास दिले पाहिजे, तीन तास दिले पाहिजे. त्या तीन तासामध्ये बायफर्गेशन कसं असलं पाहिजे, त्या तीन तासाचं बायफर्गेशन कसं असलं पाहिजे, तर त्या तीन तासामध्ये एक तास तुम्ही शिका, जे तुम्हाला जमत नाही ना ते शिकण्यासाठी एक तास द्या, पण जे तुम्हाला जमतं त्याचा सराव करण्यासाठी दोन तास द्या. जे जमत नाही ते शिकण्यासाठी एक तास आणि जे जमतं त्याचा सराव करण्यासाठी दोन तास. तर असा तीन तासाचा दिवसभरातला वेळ हा गणितासाठी, मॅथ्स विषयासाठी दिला पाहिजे. त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणीबद्दल जर विचार केला तर तीन तास. आता तीन तासामध्ये बायफर्गेशन कसं, पुन्हा तेच नवीन गोष्टी शिकण्यासाठी एक तास. सर आमची ऑलरेडी बॅच झालेली आहे, आम्हाला आता शिकण्याची गरज नाही, मग तुम्ही तीनच्या तीन तास सरावासाठीच द्या. ज्यांनी यापूर्वी ऑलरेडी कुठं ना कुठं बॅच केली आहे, समजतंय आम्हाला सगळं प्रॅक्टिस आहे सर, मग तीनच्या तीन ताससाठी सराव करण्यासाठी द्यायला पाहिजे. सर मग नेमका सराव काय करावा सांगतो, don't worry about it. सराव पण मी तुम्हाला नेमकी सांगतो की एक्झॅक्टली सराव काय केला पाहिजे. ठीक आहे, मराठी भाषेसाठी एक तास द्या, शिकून घ्या किंवा प्रॅक्टिस करा. इंग्रजीसाठी ज्यांची बॅच झाली त्यांनी प्रॅक्टिस करा, ज्यांची नसेल झाली त्यांनी जास्तीत जास्त शिकण्याचा प्रयत्न करा. कल आणि आवड, अवकाशीय क्षमता एक एक तास, म्हणजे या ओव्हरऑल जर तसं विचार केला तर याच्यासाठी तुमचे दिवसभरातले सहा तास चालले, हे दोन तास गेले आठ तास आणि हे दोन तास दहा तास. तर अशा पद्धतीने दहा बारा तासांचा अभ्यास जो हा करणं मला जास्तीत जास्त आवश्यक वाटतो जर तुम्हाला सक्सेस मिळवायचा असेल तर. सर तुम्ही सांगा की गणिताचा नेमका मी अभ्यास काय केला पाहिजे. बघा आता गणितामध्ये आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये नेमका तुम्ही अभ्यास काय केला पाहिजे, तर बघा मी तुम्हाला सरावबद्दल बोलतोय बरं का, नेमकं सरावामध्ये काय काय केलं पाहिजे. सरावामध्ये बघा एक सिम्प्लिफिकेशन नावाचा टॉपिक आहे, सिम्प्लिफिकेशन सिम्प्लिफिकेशन. त्यानंतर एक नंबर सिरीज नावाचा टॉपिक आहे, नंबर सिरीज. यात दोन प्रकार पडतात, मिसिंग नंबर सिरीज आणि wrong number series, missing number series आणि रॉंग नंबर सिरीज. त्यानंतर एक पडतो बघा क्वाड्रॅटिक इक्वेशन, ज्याला आपण वर्गीय समीकरणे म्हणतो किंवा चलांची तुलना म्हणतो, कंपॅरिझन ऑफ व्हेरिएबल हा टॉपिक आपण आता मागे शिकलो, चलांची तुलना, ठीक आहे, किंवा कंपॅरिझन ऑफ व्हेरिएबल म्हणतो आपण याला शॉर्टमध्ये. त्यानंतर डेटा इंटरप्रिटेशन डी I, ज्याला आपण शॉर्टमध्ये म्हणतो डी I आणि याला मराठीमध्ये म्हणतात सांख्यिकी, सांख्यिकी हा एक टॉपिक आहे. तर हे जे पाच टॉपिक, हे जे चार टॉपिक आहे, त्यानंतर जे पूर्ण पर्सेंटेज आहे, त्यानंतर शेकडेवारी ज्याला आपण मराठी इंग्लिशमध्ये पर्सेंटेज म्हणतो, सिम्पल अँड कंपाऊंड इंटरेस्ट ज्याला आपण मराठीमध्ये सरळ वाढ व्याज चक्रवाढ व्याज म्हणतो, त्यानंतर टाइम स्पीड डिस्टन्स, ट्रेनचे प्रश्न, बोटचे प्रश्न, काम काळ आणि वेग, पाईप्स अँड सिस्टमवरचे प्रश्न, त्यानंतर पार्टनरशिपचे प्रश्न, वय आणि वयवारी सरासरी, याला याला मी कंबाईनली काय म्हणतो बघा, याला मी कंबाईनली इंग्लिशमध्ये याला कमर्शियल मॅथ्स म्हणतात, कमर्शियल मॅथ्स म्हणतात. मग तुम्ही काय करायचं बघा, डेली याचे वीस क्वेश्चन घ्या, डेली याचे वीस क्वेश्चन घ्या, याचे वीस, याचे दहाच क्वेश्चन घ्या, वीस घ्यायची गरज नाही, याचे तीस क्वेश्चन घ्या आणि कमर्शियल मॅथ्सच्या प्रत्येक टॉपिकचे दोन दोन तीन तीन असे वीस क्वेश्चन. म्हणजे तुम्ही कमर्शियल मॅथ्सला डिवाइड जरी केलं चालतं की पाच टॉपिक आज घ्या आणि पाच टॉपिक उद्या घ्या. पाच टॉपिक आज घेतलं तर एका एका टॉपिकची तीन तीन चार चार क्वेश्चन, म्हणजे पाच टॉपिक आज घेतले तर वीस प्रश्न त्याचे. आणि उद्या जे पाच टॉपिक आज घेतले उद्या दुसरे पाच टॉपिक घ्या, तर असे दहा टॉपिक कमर्शियल मॅथ्सचे आहेत. तर ते दहा टॉपिकला पाच पाच टॉपिक मध्ये हे मात्र डेली चालू ठेवा, हे डेली करायचं, हे डेली करायचं. कमर्शियल मॅथ्समध्ये मी जसं म्हणलं पार्ट ए आणि पार्ट बी करा, पार्ट ए आणि पार्ट बी करा. मग पार्ट ए मध्ये नेमकं काय आणि पार्ट बी मध्ये नेमकं काय, तर पार्ट ए ला आज घ्यायचं, पार्ट बी ला उद्या घ्यायचं. इथं पाच टॉपिक घ्या, प्रत्येकाची चार क्वेश्चन, उद्या पुन्हा पाच टॉपिक घ्या, प्रत्येकाची चार क्वेश्चन, असं वीस वीस क्वेश्चनचं रिव्हिजन चालू ठेवा, वीस वीस क्वेश्चनचं रिव्हिजन. याने काय होईल, मॅथ्सची रोज तुम्ही सॉल्व्ह केल्याने स्पीड वाढेल, स्पीड वाढेल. सर हे क्वेश्चन कुठून घ्यावे, तर बघा आपलं क्वांटचा ठोकळा नावाचं बुक आहे, क्वांटचा ठोकळा, त्याच्यात हे मिळतील. किंवा मी म्हणतोय टेलिग्राम सेशन, तुम्ही मेंटरशिप ग्रुप जॉईन करून घ्या. मेंटरशिप केल्यानंतर तुम्हाला काहीच क्वेश्चन घ्यायची गरज पडणार नाही ना सराव करायची गरज पडणार नाही. मेंटरशिप मधून आपण याची एवढा सराव करून घेऊ, तर मेंटरशिपच्या माध्यमातून जर तुम्ही आपल्या जॉईन केलं, आपल्याला जॉईन केलं तर तुम्हाला या क्वेश्चन पण घ्यायची गरज नाही, स्वतः प्लॅन पण बनवायची गरज नाही, सगळं प्लॅनिंग आम्ही देऊ. एकदम आपण म्हणतो ना स्पून फिडिंग, चमचा, तसं आम्ही तुम्हाला एक पूर्ण सोल्युशन त्याच्या माध्यमातून देऊ. आता बुद्धिमत्ता चाचणीमध्ये जेवढे टॉपिक आहेत बघा, बुद्धिमत्ता चाचणीमध्ये सपोज बुद्धिमत्ता चाचणीमध्ये जेवढे टॉपिक आहेत त्या टॉपिकला मी काय करतो, या टॉपिकला याला मी दोन पार्टमध्ये डिवाइड करतो, दोन पार्टमध्ये, दोन पार्टमध्ये एक सात आठ टॉपिक आहे बघा. एक सिटिंग अरेंजमेंट आहे, बरोबर आहे, सिटिंग अरेंजमेंट आहे, त्यानंतर कोडिंग डिकोडिंग आहे, बरोबर आहे, त्यानंतर एक इनइक्वॅलिटी आहे, तुलना म्हणतो आपण त्याला, तुलना म्हणतो, इनइक्वॅलिटी आहे, त्यानंतर अल्फा न्यूमरिक सिरीज आहे, अल्फा न्यूमरिक सिरीज, ठीक आहे, हा एक टॉपिक आहे. त्यानंतर सिलॉइझम आहे, सिलॉइझम, त्यानंतर बघा पझल एक टॉपिक आहे, पझल एक टॉपिक आहे, त्यानंतर ब्लड रिलेशन एक आहे, त्यानंतर डिस्टन्स डायरेक्शन एक आहे. तर हे टॉपिक जे आहेत, त्यानंतर तुमचा ऑर्डर अँड रँकिंग आहे, त्यानंतर एखादा मी एक मिसलिनियस टॉपिक असं ॲज्युम मिसलिनियस टॉपिक. तर काय करायचं, पहिल्या दिवशी पाच घ्यायचे, उद्या पाच घ्यायचे, प्रत्येक टॉपिकचे तीस तीस question each, thirty question each. म्हणजे आज वरचे तीन, वरचे पाच टॉपिक, उद्या पुढचे उद्या पुढचे पुन्हा पाच टॉपिक. अशा पद्धतीने जर तुम्ही रोज पाच पाच टॉपिक घेऊन प्रॅक्टिस केली तर मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो तुम्हाला काहीच करायची गरज पडणार नाही, बिंदास तुम्ही या प्रॅक्टिसच्या हिशोबाने चालले जा. म्हणजे हे पाच टॉपिक आज, हे पाच टॉपिक उद्या, पुन्हा परवा आहे, पुन्हा आहे, पुन्हा आहे, पुन्हा आहे. जसं मॅथ्समध्ये आपण बायफर्गेशन केलं, मी तुम्हाला पुन्हा सांगतोय सर, जर ह्या मला प्रॅक्टिस करायला कुठून भेटत असतील किंवा कशा पद्धतीने प्रॅक्टिस करावी कळत नाही, मी स्पष्ट सांगतो, आपला बिंदास मेंटरशिप प्रोग्राम लॉन्च जो आपण केलाय तो मेंटरशिप प्रोग्राम जॉईन करा. तुम्हाला प्रश्नाची गरज नाही, अभ्यास करायची गरज नाही, तुम्हाला काहीच नाही, फक्त प्रॅक्टिस जी करायची आहे या मी तुम्हाला पूर्ण पुढच्या महिन्याभर एवढ्या प्रॅक्टिस करून घेऊ, मी गॅरंटीने सांगतो तुम्हाला पुन्हा अभ्यास करायची गरजच पडणार नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने डेली शेड्यूल तुमचं असलं पाहिजे. मग दिवसभरात कुठला कुठला टाइम कसा कशा पद्धतीने काढायचा त्याबद्दल तुम्ही तुमच्या हिशोबाने नियोजन करू शकता की सकाळचा हा टाइम मला मॅथ्ससाठी काढायचा, हा टाइम मला रिझनिंगसाठी काढायचा. पण महत्वाची गोष्ट, डेली टाइम टेबल बनवा, डेली टाइम टेबल बनवा. सर जर तुम्ही टाइम टेबल बनवून दिला तर मग तुम्ही कसं आम्हाला रिकमेंड करताल? बघा, मी जर दिवसभर टाइम टेबल बनवून दिला तर मी असं विचार करतोय की थोडं सकाळी सकाळी जे आहे अंडरस्टँडिंग लेवल चांगली असते, अंडरस्टँडिंग लेवल. मग सकाळी सकाळी मानसशास्त्रावाला जो पार्ट आहे, कला आणि आवड वगैरे हवाला जो पार्ट आहे, याला तुम्ही सकाळी एक साडेसात पासून चालू करा आणि दहा वाजेपर्यंत हा विषय संपून टाका, दहा वाजेपर्यंत. ठीक आहे. त्यानंतर मग साडेदहा, दहा साडेदहा पर्यंत ब्रेक घ्या. त्यानंतर मग मराठी, मराठी घेऊन टाका. मराठी कितीपासून? साडेदहा ते साडे अकरा पर्यंत, साडेदहा ते साडे अकरा पर्यंत. ठीक आहे. त्यानंतर मग तुम्ही इंग्लिश घेऊन टाका, मध्ये एक तासाचा ब्रेक घेऊन टाका आणि साडेबारा पासून साडेबारा पासून दीड पर्यंत, किंवा याला मी थोडंसं चेंज करतो, इथं मी गणित घेऊन टाकतो, गणिताचा सराव करतो मी दुपारच्या वेळेत, कारण दुपारी झोपेचा टाइम असतो, थोडा आळस येतो माणसाला, तर अशा वेळेस सराव करणं आवश्यक आहे. गणिताचा सराव जर तुम्ही केला तर साडेबारा पासून साडेतीन पर्यंत गणिताला वेळ द्या, गणिताला वेळ द्या. त्यानंतर मग बुद्धिमत्ता चाचणी. आता बुद्धिमत्ता चाचणी नको, इथं मध्ये थोडंसं इंग्लिश घालून टाका, म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी एकामागे एक यायला नको. इंग्लिश, इंग्लिशला मग तुम्ही अर्धा तासाचा ब्रेक घेऊन चार ते पाच करू शकता, चार ते पाच करू शकता. त्यानंतर राहिलं मग बुद्धिमत्ता चाचणी. आता बुद्धिमत्ता चाचणीला तुम्ही कसं करणार आहे बघा, बुद्धिमत्ता चाचणीला कसं करणार आहे, एक अर्धा तासाचा ब्रेक घेतला, साडेपाच ते साडेसहा, सात पर्यंत म्हणा, हा दीड तासांचा टाइम, आणि पुन्हा मध्ये ब्रेक घेऊन एक आठ वाजेपासून तर दहा साडेनऊ पर्यंत अशा पद्धतीने करू शकता. मग तुम्ही तुमच्या हिशोबाने जसं तुम्हाला प्लॅन बसवता येईल तसा. आयडियली मी हा प्लॅन बनवून दिला. जर तुम्हाला असं वाटतं की हा प्लॅन मला सुटेबल आहे, हा फॉलो करा. सर मला हा प्लॅन जास्त सुटेबल वाटत नाही, मला ना याच्यामध्ये थोडंसं असं वाटतं की या प्लॅनमध्ये मी थोडं स्वतःला लॅक करतोय, किंवा मी माझ्या हिशोबाने प्लॅन बनवतो, किंवा माझ्या मागे काही दुसऱ्या काही एंगेजमेंट आहे, दुसरे काही काम मला आहे, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने प्लॅन बनवू शकता. मी हा एक रॉ प्लॅन तुम्हाला माझ्या हिशोबाने दिला, बाकी तुम्ही तुमच्या हिशोबाने पण बनवलं तर चांगलीच गोष्ट आहे. ठीक आहे. तर हा झाला दिवसभरातला प्लॅन, काय अभ्यास करावा, कसा करावा, कुठल्या विषयाला किती वेळ द्यावा. आता काही गोष्टी ज्या अत्यंत महत्वाच्या आहेत, ज्या तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे, जर या गोष्टी तुम्हाला नाही समजल्या, या गोष्टी जर तुम्ही नाही केल्या तर मग डेफिनेटली तुम्ही चुकताय. कारण बघा असं असतं की तुम्ही कितीही अभ्यास करा पण नेमक्या काही चुका ज्या आहेत त्या माणसाला आयुष्यभरासाठी भोवतात, किंवा असं म्हणा की काही गोष्टी ज्या आहेत या टाळाव्या लागतात, काही गोष्टी कराव्या लागतात. मग अशा कुठल्या गोष्टी ज्या डूज अँड डोंट्स ज्याला आपण म्हणू, कुठल्या गोष्टी टाळल्या पाहिजे, कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे. तर मी म्हणतोय की जास्तीत जास्त सरावावर भर द्या. तुम्ही जेवढा जास्त सराव करताल तेवढं चांगलं. काय तुम्ही जर आता जर असा विचार करताय की सर मी हे शिकतो, मी ते शिकतो, मी ते शिकतो, मी ते शिकतो, ते जमत नसतं. या एका महिन्यात तुम्हाला खूप शिकायचंय. बघा, तुम्हाला काहीच येत नसेल तर तुम्हाला शिकावंच लागेल, त्याला पर्याय नाही. पण जर तुम्हाला काहीतरी येतंय तर त्याच्यावर जास्तीत जास्त भर द्या. काही शिकण्यापेक्षा काही नवीन शिकण्यासाठी काय टाइम. बघा, मी आता पण काय म्हणलं, जर एखादा नवीन विद्यार्थी तर त्याने पण शिकायला एकच तास द्यावा, क्वांटला एक, मॅथ्सला एक, रिझनिंगला एक, इंग्लिशला एक, पण सरावासाठी त्यांना दोन तास द्यायला पाहिजे. तर अशा पद्धतीने जास्तीत जास्त सरावावर भर द्या, जे जमतं त्यावर भर द्या. नवीन जास्त शिकण्याचा प्रयत्न करत बसू नका. नवीन गोष्टी शिकण्यासाठी दिवसभरातला तीस टक्के वेळ खूप झाला. म्हणजे जर तुम्ही दहा तास अभ्यास करताय तर तीस तीन तास अभ्यास तुम्ही कशासाठी करा, नवीन शिकण्यासाठी. आणि जास्तीत जास्त वेळ कशासाठी, उरला सत्तर टक्के टाइम हा सराव, सराव आणि सराव करण्यासाठी. खूप जास्त लेक्चर्स बघू नका. खूप मुलं काय करतात, अरे सर या युट्यूबवर बघितलं, त्या युट्यूबवर बघितलं, इकडं ते शिकवलं, इकडं ते शिकवलं. तुम्ही कितीही शिका, तुम्ही कितीही शिकले, प्रॅक्टिस नाही केली, तुम्ही कधीच पास नाही होणार. तुम्ही एक्झाममध्ये जा, जुने विद्यार्थ्यांनाही विचारा, ते म्हणतील अरे आम्हाला जमत होतं बरं का सर, पण एकशे वीस मिनिटं टाइमच नाही पुरला, काही समजे समजे समजेपर्यंत एकशे वीस मिनिटांचा टाइम निघून गेला. ते खूप मॅटर करतं, सराव खूप मॅटर करतो. म्हणून जेवढं जास्त होईल तेवढं जास्त लेक्चर्स बघितल्यापेक्षा सरावावर जास्त भर द्या. ऑथेंटिक सोर्सेस वापरा. आता ऑथेंटिक सोर्सेस म्हणजे कसं की जे लोक खरंच I B P S परीक्षांमध्ये पास झालेत किंवा जे जे लोक I B P S परीक्षांमध्ये पास होऊन शिकवतात तेव्हा त्यांनी बुक्स बनवलेत किंवा त्यांनी पीडीएफ दिल्यात, त्यांनी स्टडी मटेरियल रिकमेंड केलं, तर असे वापरा. काय बरेच आता मी बघतो काही बुक्स एवढे डिफिकल्ट बनवून ठेवलेत, काही लोक असे, काही लोकांचे बुक असे पानसट आहेत की त्यांचा आणि सिलेबसचा काही दूर दूर संबंध नाही, या एक कॅटेगरीतले. काही लोकांनी एवढे डिफिकल्ट बुक बनवून ठेवले की ते ती लेवल बँकिंग मेन्सला पण येते, म्हणजे तेवढे तेवढी डिफिकल्टी लेवल ऍक्च्युअल बँक या तुमच्या स्टेटच्या एक्झाममध्ये येणार नाही याची गॅरंटी माझी, म्हणजे एवढं डिफिकल्टी येणार पण नाही. तर ते पण जास्त नाही. ऑथेंटिक सोर्सेस जे तुम्हाला असं वाटतं किंवा जे ऍक्च्युअल एक्झाममध्ये येतं. म्हणून मी तुम्हाला पहिले पण सांगितलं की मेंटरशिप ग्रुप जॉईन करा, तुम्हाला काही सुचत नसेल तर बिंदास मेंटरशिप मधून प्रॅक्टिस करून घेऊ. जे परीक्षेला येतं ते शिका, जे मला येतं ते शिकण्यात काही अर्थ नाही. जसं की उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगताना मी काय म्हणतो की बाबा एक पासून पन्नास पर्यंतचे स्क्वेअर किंवा शंभर पर्यंतचे स्क्वेअर पुरेसे. काही लोक म्हणतात सर तीनशे सहाचा स्क्वेअर करून दाखवा. अरे मी बाहेर पार तीन हजार सहाचा करेल, तीनशे सोळाचा करेल, पण प्रॉब्लेम असा आहे परीक्षेत येतं का नाही. इगोर कशाला घेता? मी म्हणतोय की बाबा टू डिजिट इंटू टू डिजिटची मल्टिप्लिकेशन चोवीस गुणिले सव्वीस करा. काही लोक म्हणतात सर तुम्ही काय करा माहितीये का, सातशे छप्पन्न गुणिले तीनशे त्रेचाळीसचा गुणाकार. अरे बाबा, हे परीक्षेला येत नाही, मी कशाला एनर्जी वेस्ट करून घेऊ? त्यामुळे जे परीक्षेला येतं ते शिका, जे मला येतं आणि जे दुसऱ्याला येतं ते शिकू नका. यशस्वी लोकांचे मार्गदर्शन घ्या, कुणालाही विचार बसू नका मी तयारी कशी करू. अरे बाबा, जे लोकांना परीक्षेत मार्क्स मिळाले, जे लोक परीक्षेत पास झाले, ज्या लोकांनी परीक्षा दिली, अशा लोकांना विचारा. असे लोक तुम्हाला जास्त मदत करतील, असे लोक योग्य माहिती देतील, असे लोक तुम्हाला जास्त ऑथेंटिक माहिती देतील. त्यामुळं योग्य लोकांचं पॅनिक होऊ नका. सर एकच महिना राहिला, परेशान आहे सर, आता मी हे काय करू का ते करू, ते करू का ते करू, अजिबात पॅनिक होऊ नका. टाइम टेबल बनवा, जेवढं होतंय तेवढं करा. बघा, तुमच्याकडून जेवढं होतंय तेवढंच तुम्ही करू शकता. तुम्ही घाई गडबडीने खूप काही जास्त करू शकत नाही. आणि काही लोक असं होतं की पॅनिक होतात आणि गिव्ह अप करून टाकतात. टेन्शन घेऊ नका, एक महिना अभ्यासासाठी पुरेसा आहे म्हणजे आहे म्हणजे आहे. त्यामुळे don't worry about it, बिनधास्त राहा, पॉझिटिव्ह अप्रोचने जगा, पॉझिटिव्हिटीने अभ्यास करा. निगेटिव्ह लोकांच्या संपर्कात जाऊच नका. ये ऐसा करे, हो असं करा, पाच सेकंदात हा प्रश्न सोडवा, दहा सेकंद हा प्रश्न सोडवा. आम्ही मास्तरला पण सोडतो नाही दहा सेकंदात तो प्रश्न. त्यामुळे अशा लोकांच्या संपर्कात जाऊ नका जी काहीतरी तुम्हाला लल्लन टॉप दाखवतील, लल्लन टॉप सांगतील. बघा, ऑथेंटिकली असं आहे आणि असं असं आहे. एक्झाम मध्ये जे होतं तेच प्रॅक्टिकली करून दाखवलं पाहिजे. काहीतरी थंबनेलवर वगैरे पाहून कुठेही लेक्चर क्लिक करत बसू नका. बिंदास्त राहा आणि आपला आपला माइंडसेट वापरा. बघा, मी कितीही हुशार असलो, मी कितीही हुशार असलो, तुम्ही मी तुम्हाला चांगलं शिकवेल असं काही कंपल्सरी नसतं. बरेचदा असं होतं, म्हणजे एक्झाम्पल देण्यामागचं रिझन असं आहे की तुम्ही काय करता की पाच सेकंड में स्क्वेअर कैसे निकाले, पाहता व्हिडिओ, मग तिथं पाहते तुम्हाला कळतं अरे यार इथं याला या मास्टरलाच तीन मिनिटं लागले, तर यात तुमचा टाइम वेस्ट बरेचदा होतो. त्यामुळं अशा आणि अशा वेळेस काय होतं, ऍक्च्युअल एक्झाम मध्ये येत पण नाही, तर उगा आपला टाइम वेस्ट होतो. म्हणून पॉझिटिव्हिटीने आपल्याला जे समजतं ते, आपल्याला जे जमतं किंवा आपल्या परीक्षेत जे येतं ते शिका. उगाच उगा कुठेही डोकं लावत बसू नका. दुसरा मुद्दा असा असतो की जे मला येतं, जे मला येतं ते त्याच्यावर प्रॅक्टिस करणं आवश्यक आहे. जे मला येत नाही त्याच्यावर प्रॅक्टिस करण्यात काही त्याला शिकून घेण्यात लॉजिक नाही. हा, त्याला शिकून घ्या, पण केव्हा जे मला जमतंय. आता उदाहरणार्थ मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतोय, अजून त्याच्यावरून क्लिअर होईल, जास्त कन्फ्युजन वाढेल अदरवाईज. बघा, समजा उदाहरणार्थ दोन टॉपिक आहे, मिसिंग नंबर सिरीज आणि रॉंग नंबर सिरीज. आता हे पण एक्झाम मध्ये पाच मार्काला येतं, हे पण एक्झाम मध्ये पाच मार्काला येतं, पण हे मला ऑलरेडी येतं, हे मला येत नाही, मला शिकावं लागेल. मग मी काय करेल माहितीये का, हा हे जे पाच क्वेश्चन, हे पाच क्वेश्चन जर जेव्हा माझे तीन ते चार मिनिटात सॉल्व्ह व्हायला लागतील ना, तेव्हा मी हा टॉपिक शिकेल, तेव्हा मी हा टॉपिक शिकेल. नाही तर असं व्हायचं, मी हे पण येतं आणि हे पण येतं, पण प्रत्येक वेळेस पाच क्वेश्चन सॉल्व्ह व्हायला मला सात आणि आठ मिनिटं लागताय, फायदा नाही ते शिकून, ते फायदा नाही शिकून. समजा मला असं आहे की कंपॅरिझन ऑफ व्हेरिएबल येतं आणि मला डी आय पण येतं, डी आय पण येतं, पण हे पाच क्वेश्चन मला हार्डली तीन मिनिटात सुटतात, हे पाच क्वेश्चन मला सोडवायला सात ते आठ मिनिट लागतात. मग मी यालाच प्रेफरन्स पहिला देईल.
कारण येतं हे पण महत्वाचं नाही, जे लवकर येतं ते पण महत्वाचं आहे. मला मिनिमम टाइममध्ये मॅक्सिमम स्कोअर कोणताच टॉपिक मिळून देतो ते पण सोडवणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला जे येतं त्याच्यावर स्टिक राहा, तुमच्या स्ट्रेंथवर स्टिक राहा. जॉब करत असेल तर सुट्ट्या घ्या म्हणजे घ्या म्हणजे घ्याच. हा काही तुमचे, तुम्ही जर जॉब करताय तो काही तुमचा परमनंट जॉब नाही, तो काही तुम्हाला आयुष्यभर पुरणार नाही. या महिन्याभरात सुट्ट्याने तुमचा जॉब जाणार पण नाही, गेला तरी काही फरक पडत नाही. जर हा जॉब नाही मिळाला म्हणजे जर तुम्ही टेटमधून पास नाही झाला तर तुम्हाला असलेला जॉब काही पोट आयुष्यभर भाकर देऊ शकत नाही किंवा आयुष्यभराची सिक्युरिटी देऊ शकत नाही. तर आयुष्यात एकदा हे पूर्ण करून बघा, आयुष्यात कधीच रिग्रेट नाही राहिलं पाहिजे की अरे यार त्यावेळेस परीक्षा होती, मी जर एक महिना जॉब सोडला असता तर माझं सिलेक्शन झालं असतं, माझ्या मित्राने सोडलं म्हणून माझं सिलेक्शन झालं. तर ती एक गोष्ट जी आयुष्यभरात कधी मनात राहायला नको, म्हणून मी म्हणतोय सुट्ट्या घ्याच. आणि सुट्ट्या देत नसेल तर जॉब सध्या शक्य असेल तर स्किप करून टाका. तसंही या टेट एक्झामची चांगल्या चांगली चांगली गोष्ट कोणती माहिती आहे का, ही एक्झाम आली मे मध्ये. आता काय एक मे पासून बऱ्याच शिक्षकांना सुट्ट्याच सुट्ट्या आहे, त्यामुळे पुढच्या महिन्याभरात बऱ्यापैकी तुम्हाला सुट्ट्या आहे. या टाइमचं प्रॉपर युटिलायझेशन करा. यावर्षी उन्हाळ्यात सुट्ट्या सोडून द्या, यावर्षी उन्हाळ्याच्या सुट्ट्या नाहीच आहे असं समजा आणि बिंदास्त अभ्यास करा. Don't worry about it, tension घेऊ नका. काहीही वाटलं काहीही वाटलं तर बिंदास्त आम्हाला फोन करू शकता, विचारू शकता, बोलू शकता. बाकी ज्यांना स्पेशल बॅच जॉईन करायची अशा विद्यार्थ्यांना टेटची जी स्पेशल बॅच आहे विजय भव बॅच टू पॉईंट ओ, ही बॅच तुम्हाला एक्झाम नीती ॲपवर भेटेल. आणि ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची नाही, ऑलरेडी बॅच केली आहे, अशा लोकांनी मेंटरशिप प्रोग्राम पण जॉईन करू शकता. हाही प्रोग्राम तुम्हाला एक्झाम नीती ॲप्लिकेशनवर दिसेल. या संदर्भात पुढचे अपडेट जे आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून देत राहील. ठीक आहे, बाकी व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल, योग्य वाटली असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा की कसं वाटलं. पुढच्या काही अपेक्षा असेल त्याही कमेंट बॉक्समध्ये टाका. तुमच्या कमेंट टाकलेल्या पॉझिटिव्ह कमेंट, निगेटिव्ह कमेंट आम्हाला एक नवीन ऊर्जा देतात, नवीन प्रेरणा देतात की आपण या विद्यार्थ्यांसाठी जे करतोय त्यांना ते आवडतंय. ठीक आहे, बाकी एवढंच होतं. ऑल the best परीक्षेसाठी म्हणणार नाही सध्या, अभ्यासासाठी ऑल the best. जेवढे जास्त लोकांना होईल तेवढे जास्त लोकांना ही माहिती शेअर करा आणि मेंटरशिप प्रोग्राम जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.